नमस्कार, मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय मामनी आणि आज आपण आलो आहे, हा कांद्याचा प्लॉट आहे मिस्टर इराणी सर, वाडेबोलाई आणि त्यांची शेती बघणारे साहेब, तुमचं नाव सांगा.
दिलीप दिघे.
दिलीप दिघे. साहेब, हा कांदा आता किती महिन्याचा आहे?
3.5 महिन्याचा.
3.5 महिन्याचा कांदा आहे. 3.5 महिन्याच्या कांद्यामध्ये आपण नेक्सस रेव्होल्युशनचे जे किट दिलं होतं ते इथं वापर केला आहे त्याचा.
हो.
तुमच्या दरवर्षीच्या अनुभवात यावर्षी तुम्हाला काय फरक वाटतोय?
दरवर्षी एवढा कलर आणि कांदा एकसारखा निघत नव्हता. आणि कमी दिवसात, म्हणजे जास्त 4 महिने लागायचे. हे किट वापरल्यामुळे कांद्याची साईज एकसारखी, कलर एकदम चांगला आणि 3-3.5 महिन्यातच प्लॉट काढायला आलेला.
बरं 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 ओके. हे समाधान मोरे, नेक्सस फाउंडर, यांनी खरं तर या ऊसाच्या प्लॉटवर यांचं मार्गदर्शन केलं आहे. मला सांगा सर, 3.5 महिन्यामध्ये खरंच एवढा चांगला कांदा तुम्ही कुठं पाहिला आहे का?
नाही सर, बघितलं नाही. आणि त्यांचे अजून खूप अनुभव आहेत. तर ते अनुभव असे आहेत की <clears throat> त्यांनी सांगितलंय की ह्या वर्षी वातावरण खराब होतं. आणि एवढ्या खराब वातावरणामध्ये सुद्धा त्यांनी म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांना अतिशयोक्ती वाटत आणि हे खरं आहे की त्यांनी फक्त एकच फवारणी घेतली. कुठली बाहेरची कीटकनाशक, बाकीच्यांनी 3-3, 4-4.
कीटकनाशक. बरोबर आहे साहेब हे?
हो, बरोबर आहे.
ओके.
4-4 पाहुण्या झाल्या दुसऱ्या शेतकऱ्यांच्या.
कारण की त्यांचे मित्रच आहेत ते. त्यांनी जवळजवळ ते म्हणताय आता 3-5
बरं. म्हणजे थोडक्यात आपल्याला रोगराई कमी आल्यामुळे कीटकनाशकाच्या फवारणीत आपल्याला कमतरता आली.
हा, कमी.
म्हणजे तो खर्च वाचला.
खर्च
खताचे डोसेस किती झाले याला?
खताचे डोस वरचं खत फक्त रान बेड पाडताना 10-26 वापरलं होतं, एकरी एक होतं.
बरं, त्यानंतर खताचे डोस काहीच नाही टाकले?
लागण्यानंतर वरचा बेसा डोस निवळी.
फक्त मग निवळीची खतं तुम्ही वापरली. ओके, ती पण किती, एक 2-3 वेळा सोडली गेली असेल.
हा, ते फक्त किती 2 एकराला 9 किलो खत गेलं.
9 किलो होत गेले. म्हणजे सर, हे तंत्रज्ञान वापरल्यामुळे आपल्याला खताच्या
खताची बचत झाली.
खर्चामध्ये सर बचत होते, कीटकनाशकाच्या पण खर्चात पण बचत होते आणि आपल्याला 3.5 महिन्यामध्ये खूप चांगला ह्याचा साधारणतः किती कांदा निघाला असा अंदाज तुमचा 2 एकरामध्ये?
कीटकनाशकाची बचत झाली. साधारण कमी 600 पिशी ते 650 पिशी.
600-650 पिशवी निघेल. सरासरी आपल्या आजूबाजूला एकरी किती बॅगा निघल्यात?
सरासरी आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे लई लई 112 ते 125 एकरी ॲव्हरेज भेटला इथून.
तेवढ्या बॅगा निघल्यात.
हो.
आणि आपलं तुम्ही म्हणता की 600पर्यंत जातील.
600 म्हणजे सरासरी एकरी 300 300 बॅग पकडले.
300च्या आसपास बॅग आहे. ओके, ठीक आहे. चला, कांदा निघाल्यानंतर आपण परत काढूयाच.
चालेल.
पण आता कांदा काढायला किती दिवसात सुरुवात करणार आहे?
हे 2-3 दिवसात सुरुवात करणार.
2 दिवसात सुरुवात. एकंदरीत तुम्ही कांद्यासाठी हे जे नेक्सस तंत्रज्ञान वापरलं त्यामुळे तुम्ही समाधान आहेत?
हो, समाधानी.
ओके. तुम्ही वेळ दिल्याबद्दल आणि मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभार. आणि मोरे सर, तुम्ही असंच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांचा खर्चात बचत करून त्यांची प्रोडक्शन कॉस्ट कमी करण्यासाठी जे मदत करताय हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि याच पद्धतीने शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हायला पाहिजे, हीच आपली खरी सेवा आहे. ओके, धन्यवाद सर.